नमस्कार, Awaj News Networkमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत जिथे शहापूर फेस्टिवल भरणार आहे त्या मैदानात आपण इथे उभे आहोत. हे आहे गवी खाडे विद्यालयाचं मैदान आणि या मैदानामध्ये ही जय्यत तयारी सुरू आहे. 19, 20 आणि 21 जानेवारीला हा फेस्टिवल या ठिकाणी होणार आहे आणि या फेस्टिवलमध्ये जे संयोजक आहेत ते आपल्या सोबत आहेत. जे कोरोनाच्या अगोदर खूप फेस्टिवल शहापूरमध्ये झाले, परंतु सामाजिक दृष्टिकोनातून किंवा सर्व समाज एकत्र येतील असा फेस्टिवल शहापूरमध्ये कोरोनानंतर झाला नाही आणि तो फेस्टिवल इथे गवी खाडे विद्यालयाच्या मैदानामध्ये इथे होणार आहे. आणि याचे आयोजक बालाजी इव्हेंट ही कंपनी आहे आणि त्याचे संयोजक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत, चेतन घावट. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमकं या फेस्टिवलमध्ये काय असणार आहे आणि कशा पद्धतीने इथे कोण कोण येणार आहे, कोणाच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे, हे सगळी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल या फेस्टिवलबद्दल, नेमका फेस्टिवल कशा पद्धतीने होणार आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी या ठिकाणी आज रवींद्रजी लकडे साहेब यांचं आज तुम्ही या ठिकाणी आमच्या फेस्टिवलचे जे काही नियोजन रूपरेषा आहे या संदर्भात माहिती घेण्यास आणि आपण आपल्या चॅनलला हे आपण दाखवणार आहोत, त्याबद्दल आम्ही सर्व श्री बालाजी इव्हेंट्सचे सदस्य आणि शहापूर फेस्टिवलतर्फे आम्ही आपले सर्वप्रथम आभार मानतो. शहापूर फेस्टिवलच्या प्रथम दिनी म्हणजेच शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी आपल्या या शहापूर फेस्टिवलचा उद्घाटन समारंभ गुरुवारी परमपूज्य सद्गुरू आलोकनाथजी महाराज यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि या शहापूर फेस्टिवलमध्ये तिन्ही दिवसामध्ये आपल्याला बालनगरी म्हणजे लहान मुलांचे खेळण्याचे सर्व पाळणे, food stalls, veg non veg, कोणाला पुरणपोळी खायची तर कोणाला पिठलं भाकरी खायची, कोणाला मटण भाकरी खायची तर कोणाला मच्छी थाळी खायची, त्याचप्रमाणे शॉपिंग स्टॉल्स, ऑटोमोबाईल हब्स आणि रिअल इस्टेट हे सर्व सर्व गोष्टी एकाच ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि एक प्रथम दिनी <clears throat> रूपरेषा सांगायची झाली तर उद्घाटन समारंभानंतर श्री गणेश वंदना होणार आहे. ही श्री गणेश वंदना सायंकाळी 5:30 ते 7 वाजता हा कार्यक्रम असणार आहे. हा पूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात आपल्याला सुरुवात करायचा आहे. ज्याप्रमाणे उद्घाटन समारंभामध्ये परमपूज्य सद्गुरू आलोकनाथजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी आपण ज्योत प्रज्वलित करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या जोडीलाच नकुल भेरे फ्लूट मेलोडीज यांच्या ग्रुप माध्यमातून एक सुमधुर असा बासरी वादनाच्या कार्यक्रमाने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. या कार्यक्रमानंतर आपण ज्याप्रमाणे हा जो आपला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये शहापूर फेस्टिवलमध्ये स्थानिक कलाकारांना कसा व्यासपीठ मिळेल या अनुषंगाने आपण महानृत्य स्पर्धेचे आयोजन केलं आहे. आणि ही महानृत्य स्पर्धेची ऑडिशनसुद्धा आपण समाज मंदिर परांजपे नगर येथे रविवार दिनांक 14 रोजी सकाळी 10 वाजता घेणार आहोत आणि त्याची नाव नोंदणीसुद्धा चालू आहे आणि त्याचे संपर्कसुद्धा आपण जाहीर केले आहेत. हा कार्यक्रम आपण प्रथम दिनी संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी आपले सर्वांचं मनोरंजन करायला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून गौतमीजी पाटील या ठिकाणी एक सुसंस्कृत लावणी नृत्य सादर करणार आहेत. असे त्यांचे सेलिब्रिटी परफॉर्मन्स होऊन आपली पहिल्या दिवसाची सांगता होणार आहे. त्यानंतर दिवस दुसरा, या दिवस दुसरा हा आपण संपूर्णपणे संध्याकाळचा कार्यक्रम शहापूर तालुक्यातील सर्व महिला भगिनी आणि सर्व युवतींना दिलेला आहे. आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने करणार आहोत. आणि या कार्यक्रमाची सादर करते क्राईम पेट्रोल फेम सतीश नायकोडी हा खेळ पैठणीचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेणार आहेत. आणि त्याचबरोबर आपण लगोलगच या कार्यक्रमाला लागून युवतींसाठी आपण नवीन एक असा कार्यक्रम घेत आहोत. नऊवारी साज नऊवारीचा मेकअप आर्टिस्ट कॉम्पिटिशन स्पर्धा आपण घेत आहोत. खेळ पैठणीचा ज्याप्रमाणे चालू आहे त्याच बाजूला जे काही आपल्या तालुक्यातील युवक असतील, युवती असतील, युवकसुद्धा असतील, कारण की मेकअप आर्टिस्ट कॉम्पिटिशन आहेत, जे कोण इंटरेस्टेड असतील या कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेण्यास त्यांचेसुद्धा आम्ही नोंदणीचे नंबर आम्ही जाहीर केलेले आहेत. या ठिकाणी साज नऊवारीचा हा जो मेकअप कॉम्पिटिशनची स्पर्धा आहे ती सुद्धा खेळपट्टीच्या कार्यक्रमासोबतच त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यासाठी आकर्षक बक्षिसे आणि ट्रॉफीसुद्धा आपण या ठिकाणी त्यांना सन्मान देऊन सन्मानित करणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या साठी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून विशेष उपस्थिती म्हणून कोमल चव्हाण ज्या रील स्टार आहेत त्या विशेष आकर्षण म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचनंतर सायंकाळचा कार्यक्रम जो आहे आपला जल्लोष 2024, यामध्ये ज्याप्रमाणे आपण लिहिले मराठी, हिंदी, लोकगीत, कोळीगीत, अहिराणी गीतांचा धमाल नजराणा, लोकांना लाईव्ह जे गाणी आपण त्यांची पाहत आलेलो आहोत ते स्वतः ते सिंगर त्यांनी जी गाणी स्वतःची गायलेली आहेत, जी आपली फेमस गाणी आहेत लोकगीत, कोळीगीत, ते स्वतः सिंगर्स या ठिकाणी येऊन सर्वांना त्या गाण्यांचा लाईव्ह नजराणा आपल्याला दाखवणार आहेत. आणि त्या प्रसंगी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आपले सिने अभिनेते सर्वांचे लाडके संतोषजी जुवेकर त्या ठिकाणी सर्वांना येऊन आपल्याला भेटणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाची अशा प्रकारे दिवस दुसरा जो आहे त्या कार्यक्रमाची सांगता जल्लोष 2024 या कार्यक्रमाने होणार आहे. शहापूर फेस्टिवलचा अखेरचा दिवस तिसरा आणि या तिसऱ्या दिवसाची सुरुवात स्थानिक आपले कलाकार श्री उमेशजी भेरे, लेखक, निर्माता, दिग्दर्शक यांचं 2 अंकी नाटक मॉम लुशॉंग, I think हे कॉमेडी नाटक असणार आहे. आणि आपण ज्याप्रमाणे मी सुरुवातीलाच म्हणालो की आपण तीनही दिवशी स्थानिक कलाकारांना कसा व्यासपीठ मिळवून देता येईल, त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशीसुद्धा स्थानिक कलाकारांसाठी आपण हे नाटकाच्या माध्यमातून आपण त्यांना तिथे व्यासपीठ मिळवून देणार आहोत. त्याचनंतर महाराष्ट्राच्या महान संस्कृतीचा महाकलाविष्कार पाहण्यासाठी आपण पूर्ण आपली मराठी लोकधारा, लोकसंस्कृती एक ठिकाणी कशी पाहायला मिळेल, आपले भक्तिमय कार्यक्रमापासून ते लोकगीत, कोळीगीत, पूर्ण आपली बळीराजा ही सर्व संस्कृती लोकगीतांच्या गीतांच्या माध्यमातून एक साधारण 80 ते 100 कलाकारांच्या उपस्थितीत या ठिकाणी तो कलाविष्कार मराठी पाऊल पडते पुढे हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचा 4030वा प्रयोग आपण या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळाले ही चांगली गौरवाची बाब आहे. या खूप सुंदर असा चांगला कार्यक्रम आपल्याला दुसऱ्या दिवशी पाहायला मिळणार आहे. आणि ज्याप्रमाणे 21 तारीख हा आपल्या अखेरचा दिवस आहे आणि 22 तारखेला भगवान श्रीराम प्रभू यांचा अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना सोहळा 22 तारखेला संपन्न होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपला हा जो मराठी पाऊल पुढे पुढे हा कार्यक्रम 11, 11:30, 12च्या दरम्यान संपणार आहे आणि 22 तारीख 12 नंतर लागणार आहे. आणि आपण त्याचाच एक जल्लोष म्हणून आपण या ठिकाणी श्रीराम नामाचा जयघोष सोहळा हा सुद्धा लाईव्ह कॉन्सर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी साक्षात आपल्याला श्रीराम प्रभू, सीतामाई आणि त्यांचा पूर्ण लाईव्ह कॉन्सर्ट या ठिकाणी श्रीराम नामाचा जयघोष आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे असं वाटणार आहे की खरंच आपण 22 तारखेला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास आपण अयोध्येला पोहोचणार आहोत, उपस्थित आहोत. अशा प्रकारे पूर्ण भक्तिमय कार्यक्रमाची ही संपूर्ण सांगड आपण सुसंस्कृतपणे या ठिकाणी 3 दिवसात सर्वांना मनोरंजनात्मक पाहायला मिळणार आहे.
बघितलं की आपल्यासोबत होते चेतन गावट आणि त्यांनी या सर्व फेस्टिवलची 3 दिवसाची रूपरेषा सांगितली आणि या रूपरेषेनंतर त्यांनी एक आवाहन देखील केलेलं आहे स्थानिक लोकांना. आणि आपण बघितलं या रूपरेषेमध्ये तिन्ही दिवस स्थानिक कलाकारांना त्यांनी जास्त या फेस्टिवलमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्यानंतर जे फेस्टिवलच्या बाजूला जे स्टॉल लावलेले आहेत ते स्टॉल देखील त्यांनी आता पूर्ण केलेलं आहे. आपण पाहिलं आहे मगाशी की या ठिकाणी काम चालू आहे. जर मेजरमेंट झाल्यानंतर ते स्टॉल वाढू शकतात आणि त्यात जर स्थानिक लोकांना कुणाला जर ते स्टॉल लावायचे असतील तर त्यांनी या संयोजक मंडळाशी संपर्क साधायचा आहे आणि त्यांना स्टॉल ते कमी दरामध्ये उपलब्ध करून देणार आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सर्व ठिकाणी इथे काम जोरदार सुरू आहे, कारण थोड्याच दिवसात, कारण आता आजची तारीख आहे 13 तारीख, 12 तारीख आणि 12 तारखेला कमी दिवस राहिलेले आहेत आणि सगळी जी बालाजी इव्हेंट जी कंपनी आहे ते सगळे संयोजक इथं काम करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
आज मी या ठिकाणी Awaj News Networkच्या माध्यमातून आपणा समस्त शहापूरकर बांधवांना विनंती करतो की आम्ही बालाजी इव्हेंट्स आयोजक शहापूर फेस्टिवल 2024 आपण सर्व समस्त शहापूरमधील समस्त समाज बांधव आपण सर्व या 3 दिवशी या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून या सुसंस्कृत कार्यक्रमाचा निखळ आनंद, मनमुराद आनंद घेण्यास उपस्थित राहावे, नम्र विनंती.